जय जगद्गुरू, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे। जगद्गुरू तुकाराम महाराजांचे काही निवडक अभंग माननीय उल्हास पाटील सरांनी जे लिहिले त्यातला आज आपण एकोणावीस आणि वीस नंबरचा अभंग बघणार आहोत. अभंग. संत जेणे व्हावे जग बोलणे सहावे, तरीच अंगी थोरपण जया नाही अभिमान. थोरपण जेथे वसे तेथे भूतदया असे, रागे भरावे कवनासी, आपण ब्रह्म सर्वदेशी. ऐसी समदृष्टी करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत ज्ञानदेवांचे वडील विठ्ठलपंत यांनी संन्यास घेतला होता, पण नंतर गुरुच्या आज्ञेने त्यांनी पुन्हा संसार केला. वैदिक धर्मानुसार असं करणं हा गुन्हा होता, म्हणून ब्राह्मणांनी त्यांना वाळीत टाकलं. त्यामुळे निवृत्ती, ज्ञानदेव आणि सोपान या भावांची मुंज करता येत नव्हती. एखाद्या मुलाचा जन्म ब्राह्मण आईवडिलांच्या पोटी झाला तरी जोवर मुंज होत नाही तोवर तो ब्राह्मण होत नाही. मुंज झाली नाही तर त्याला शिक्षणाचा अधिकार मिळत नाही. आपल्या मुलांची मुंज व्हावी यासाठी विठ्ठलपंत धर्मपीठाकडे गेले. माझ्या गुन्ह्याची शिक्षा मला द्या, माझ्या मुलांना देऊ नका, अशी त्यांनी विनवणी केली. त्यावेळी त्या धर्मपीठावर बसलेल्या सनातनी धर्मठगांनी त्यांना देहदंड सुनावला. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी नदीत जीव दिला. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई एका रात्रीत अनाथ झाले. त्यांच्या आईवडिलांनी आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी प्राण दिल्यावरही दुष्ट सनातन्यांनी या बालकांना मुंजीचा अधिकार दिला नाही. उलट ही भावंडे एकमेकांच्या सोबतीने कशीबशी जगत असताना सनातनी त्यांना त्रासच देत होते. सनातन्यांच्या पोरांचं तोंड पाहणं अशुभ असतं, सॉरी संन्याशाच्या पोरांचं तोंड पाहणं अशुभ असतं असं त्यांनी पसरवलं. काही दयाळू लोक या अनाथ मुलांना मदत करत, पण सनातनी मात्र संन्याशाची पोरं म्हणून येता जाता हिनवून त्यांचा अपमान करत. एके दिवशी ज्ञानेश्वर भिक्षा मागत असताना एका सनातन्याने त्यांच्या पिठाच्या झोळीत बचकभर मातीच टाकली. क्रूर आणि विकृत सनातन्यांनी निर्दयपणे अनाथ बालकांचा छळ केला. सतत छळ आणि अपमानामुळे ज्ञानदेव उद्विग्न झाले. तरा तरा घरी आले, झोपडीत गेले आणि दाराला ताटी लावून घेतली. त्यांना कोणाशीच बोलायची, कोणाला तोंड दाखवायची इच्छा नव्हती. त्यांना कोणाशीच बोलायची इच्छा नसल्याने अशा वेळी सर्वात लहान असलेली मुक्ताई त्यांची आई झाली. तिने ज्ञानियाच्या राजाची समजूत काढली. संत व्हायचं तर जगाचं बोलणं सहन करावं लागेल. अभिमान सोडल्याशिवाय, मनात भूतदया आल्याशिवाय कोणीही थोर होऊ शकत नाही. सर्वांभूती ब्रह्म असल्यावर कोणी कोणावर रागवावं? सुस्पष्ट दुष्ट सर्वांकडे समदृष्टीने पहा आणि या ग्लानीतून बाहेर या. ताटी उघडात. मुक्ताईचा हा उपदेश ताटीचे अभंग म्हणून प्रसिद्ध आहे. ज्ञानदेव भानावर आले. समदृष्टी लाभून त्यांची संतत्वाकडे वाटचाल सुरू झाली. म्हणून ताटीचे अभंग फार महत्त्वाचे आहेत. या अभंगाच्या माध्यमातून संत मुक्ताई आपल्याला भूतमात्राकडे समदृष्टीने पाहण्याचा संदेश देतात. जय जगद्गुरू. पुढचा अभंग आहे.
पक्षी जाय दिगंतरा बाळकांसी आणि चारा, घर हिंडते आकाशी झाप घाली पिल्लापासी, माता गुंतली कामासी चित्त तिचे बालापाशी, वानर हिंडे झाडावरी पिली बांधुनी उदरी, तैसी आम्हा विठ्ठल माये जनी वेळोवेळे पाहे। संत जनाई लहान असतानाच त्यांच्या आईवडिलांचं निधन झालं. नामदेव महाराजांचे वडील दामा शेट्टी यांनी जनाईंना आपल्या घरी आणलं. आयुष्यभर त्या तिथेच राहिल्या. त्यांनी बाल नामदेवांना आपल्या अंगा खांद्यावर खेळवलं, सांभाळलं. संत नामदेवांच्या प्रभावाने त्या त्याही अभंग रचना करू लागल्या. वारकरी संतांच्या मांदियाळीत संत जनाईंचं स्थान फार महत्त्वाचं आहे. अनाथ जनाई विठ्ठलालाच आईवडिलांच्या जागी पाहतात. या अभंगातून त्या आपल्या विठाईला आपल्यावर लक्ष ठेवण्यासाठी विनवतात. लक्ष कसं ठेवायचं ते स्पष्ट करताना त्या विविध दृष्टांत देतात. पक्षी घरटे सोडून आपल्या पिल्लांना सोडून आकाशात उंच उडतात आणि आपल्या पिल्लांना चारा आणतात. घार आकाशात उंच घिरट्या घालत असली तरी तिचं पूर्ण लक्ष आपल्या पिलांपाशीच असतं. पिल्लू संकटात आहे असं वाटलं तर ती एका झेपेतच आपल्या पिल्लांपाशी पोचते. कामात असलेली आई बाळाने किंचित हालचाल केली तरी हातातलं काम सोडून बाळाकडे धावत येते. वानरी तर पिल्लाला पोटाशी बांधूनच फिरते. त्याचप्रमाणे हे विठाई, तू माझ्याकडे लक्ष दे. देवाप्रमाणेच राजालाही प्रजेचा मातापिता म्हटलं जातं. लोकशाहीत राजा म्हणजे राज्यकर्ता. राज्यकर्त्याने आपल्या प्रजेची कशी काळजी घ्यावी याचं उत्तम मार्गदर्शन या अभंगातून होतं. छत्रपती शिवराय मातेसारखी आपल्या रयतेची काळजी घेत. परचक्र आलं तर प्रजेला सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना शिवरायांनी दिलेल्या दिसतात. रयतेच्या गवताच्या काडीलाही हात लावू नका. लाकडासाठी रयतेने ला लावून लेकरासाठी वाढवलेली झाडे तोडू नका. जे हवं असेल ते लोकांच्या खुशीने त्याचा योग्य दाम मोजून द्या. ओरबाडून हिसकावून घेऊ नका. मोहिमेवर असताना उभ्या पिकातून घोडे घालू नका. अशा प्रकारच्या शिवरायांच्या आपल्या सैन्याला आज्ञा आहेत. दुष्काळात कुणब्याला सारा माफ करून वर मदत दिली जात होती. स्वराज्यातल्या शिळीमकर नावाच्या कुन कुटुंबाला गरिबीमुळे मुलीचं लग्न करता येत नाही हे जिजाऊंना कळतं आणि त्या पन्नास होन आणि पाचशे माणसांचा शिदा पाठवून लग्न सिद्ध करा म्हणून सांगतात. राजवाड्यात राहणाऱ्या रा राजवाड्यात राहणाऱ्या राजमातेला एका गरिबाची अडचण कळते आणि ती त्यांना मदत करते. यालाच म्हणतात लक्ष देणं. शाहिस्तेखानाच्या स्वारीप्रसंगी, मिर्झा जयसिंगाच्या स्वारीप्रसंगी रयतेला त्रास होऊ नये म्हणून शिवरायांनी आपले आपल्या नऊ वर्षाच्या लेकराचीही प्राणपणाला लावले. प्रजेचा जीव वाचवण्यासाठी आपला जीव धोक्यात घातला. नेताजी पालकरांना पुन्हा स्वधर्मात घेण्यासाठी धर्मसत्तेशी टक्कर घेतली. म्हणून शिवराय युगपुरुष ठरले. राज्यकर्ता प्रजाहितदक्ष असला पाहिजे असा संदेश या अभंगातून मिळतो. जय जगद्गुरू, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.